ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी व 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझा वर्गमित्र कुणाल याने या बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना वर्गाच्या वतीने विनंती करते. शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक व अध्यक्षांनी मंचावर स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते.
चान्स आहे तुला आता, चान्स आहे. पटकन सगळे हे बी होतं नाव दे, नाव दे.
तसेच मुख्याध्यापिका व अध्यक्षांनी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा अशी मी त्यांना विनंती करते.
पाया पडा रे, पाया पडा घ्या, पाया पडा, हात जोडायला घ्या. ते दोघं, तुम्ही दोघं.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मी करणार आहे. आता आपण या दोन थोर व्यक्तींचे विचार, त्यांचे कार्य, त्यांच्या जीवनातील काही प्रसंग याबाबत ऐकूया. इयत्ता पाचवीच्या वर्गातील अनवर आपले विचार मांडेल.
सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रांनो, आज मी महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. मुलींसाठी शाळा सुरू करताना त्यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, पण तरीही ते आपल्या विचारांपासून डगमगले नाही. त्यांच्या या प्रयत्नामुळे आज स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले झाले आहेत व स्त्रिया शिक्षित होऊन कुटुंबाच्या व देशाच्या विकासाला हातभार लावत आहेत. त्या थोर महात्म्याला मी अभिवादन करतो व माझे दोन शब्द इथेच थांबवतो. जय हिंद, जय भारत.
आता निलोफर आपले विचार मांडेल.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयावर बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ नाव भीमराव होते. त्यांचे वडील रामजी व्यासंगी शिक्षणाविषयी आस्था असणारे होते, म्हणून त्यांनी बाबासाहेबांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिले. त्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले. बाबासाहेबांच्या विचाराचा पगडा आंबेडकर यांच्या वर होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तक. ते पुस्तकात खूप रमायचे. वाचनामुळे त्यांना मन चिंतन करण्याची सवय जडली. बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद, धन्यवाद निलोफर. आता इयत्ता सातवीतील गुरुप्रीत आपले विचार मांडेल.
ज्योतिबा फुले यांना आपण महात्मा म्हणतो, कारण त्यांनी देशासाठी, समाजासाठी प्रचंड कार्य केले व सत्यशोधक समाजाची स्थापना केली. विधवा विवाहास प्रोत्साहन दिला, अनाथालय काढले, सर्वांनी शिकावे या तळमळीने अहोरात्र झटले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून व सिद्धार्थ व कॉलेजची स्थापना केली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण भारतीय राजघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद गुरुप्रीत. आता शिक्षिका दिव्या पोतने हे आपले विचार मांडतील.
माझा नमस्कार. माझे नाव दिव्या आहे. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आईचे नाव भीमाबाई होते व वडिलाचे नाव रामजी होते. धन्यवाद.
यानंतर धन्यवाद. यानंतर संगीता पोतने, संगीता ढगे मॅडम आपले.
आपण डॉक्टर बाबासाहेब यांचा महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी होते व एवढे बोलून माझे दोन शब्द संपविते. जय हिंद.
संगीता ढगे मॅडम. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या मुख्याध्यापिका आपले विचार मांडतील.
मला मुख्याध्यापिका हा पद दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी. त्यांचे मूळ नाव भीमराव होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद मुख्याध्यापिका. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना मी अशी विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त
दिल्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून आपल्याला या दोन थोर व्यक्तींच्या कार्याची, विचारांची माहिती मिळाली. कवी विंदा करंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याने, त्यागाने व सेवेने प्रेरित होऊन आपण ही शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचण्याचा संकल्प करूया व आपल्या परिसरातील एकही विद्यार्थी शाळा बाह्य राहणार नाही यासाठी प्रयत्न करूया. हेच आपल्याकडून खरे अभिवादन ठरेल. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद.
कुणाल. आता आभार प्रदर्शन चंदर करेल.
आज आमच्या वर्गाची बालसभा मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व आमच्या वर्ग शिक्षिका बाई आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केल्या. तसेच आमच्या एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत.
अबे का तुर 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 लावता होगा?